पोलीस स्टेशन किंगाव हद्दीमध्ये जो काही दूरचा भाग आहे उजना कारखाना त्या साईडचा तिकडून काही लोक अवैध दारू सप्लाय करणारे माहिती आम्हाला बऱ्याच दिवसापासून मिळाली होती परंतु ते मिळत नव्हते त्यामुळे मी महावीरला सात आठ दिवसापासून खंडाळी या ठिकाणी नाकाबंदी लावित होतो रात्री एक वाजताच्या सुमारास नाकाबंदीवाल्यांना आमच्या जी अवैध दारू पुरवठा करणारी कार आणि त्यांचे सोबत असले दोन लोक मिळून आले आहेत आणि मिळून आल्यानंतर त्या ठिकाणी आमचे रात्रग्रस्त असलेले पोटेवाड साहेब यांना त्या ठिकाणी होतं तक्रारीवरून पोलीस स्टेशन चिमगाव येथील आरोपी साईनाथ बालाजी सोनवणे आणि मुन्ना गणपत लिंबाळे या दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ए आणि त्र्याऐंशी आम्ही गुन्हा दाखल आहे सदर कारवाई दरम्यान देशी दारूचे एकूण पाच बॉक्स आणि एक, एक विदेशी दारूचा बॉक्स असे एकूण दीड लाखाचा आणि एक लाल रंगाची कार एकूण दीड लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे पुढील तपास बीट अमलदार यांच्याकडे दिला आहे